महाराष्ट्र राज्यातील युवा वर्गांसाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना संबंधित आज महत्त्वपूर्ण GR जारी केलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत हा आज GR प्रसिद्ध करण्यात आला. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी आणि व्यवसायासाठी बाहेर पडत असतात आणि युवकांना नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्यामुळे व्यवसाय करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणीला सामोरे जावे लागते आणि युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः 12वी पास आणि विविध ट्रेडमधील ITI पदवीधारक, पदवी, पदव्युत्तर युवकांचा यामध्ये समावेश आहे. त्यासाठी युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास आले आहे आणि महाराष्ट्र शासनातर्फे रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना दिनांक 3 डिसेंबर 1974पासून राबवण्यात येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी आणि त्या कालानुरूप सदर योजनेमध्ये सुधारणा करणे आवश्यक होती. त्यासाठी सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यासंबंधीचाच आज दिनांक 9 जुलै 2024ला महाराष्ट्र शासनाने राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता, एम्प्लॉयबिलिटी वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देत आहे. त्यासंबंधीचा हा GR आहे. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल. तर काय हा GR आहे आपण सविस्तर बघूया. आणि युवकांना 6,000 ते 10,000 रुपये मासिक प्रतिमाह विद्यावेतन मिळण्याची सोय या GR मार्फत करण्यात आलेली आहे. असा हा आजचा महत्त्वपूर्ण GR, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं या GRचं स्वरूप आहे. तर काय GRमध्ये तरतुदी आहेत ते आपण सविस्तर बघूया. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या मार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे.
जे उमेदवार रोजगार मिळवण्यासाठी इच्छुक आहेत आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक यांना या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून जोडण्यात येईल. या उपक्रमाअंतर्गत योजनेकरता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील, जसे की उमेदवारांची नोंदणी, आस्थापनांची नोंदणी, कार्यप्रशिक्षण व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंदविणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. आणि यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी ही आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभाग यांची राहील. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरता उमेदवारांची पात्रता काय असेल, तर उमेदवारांचे किमान वय 18 आणि कमाल वय 35 वर्ष असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता ही 12वी पास, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाही. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, अधिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे आणि उमेदवारांनी कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. ह्या या योजनेच्या अटी असतील. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी आस्थापना उद्योगासाठीची पात्रता खालीलप्रमाणे आहे. आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना उद्योगाने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची स्थापना किमान 3 वर्षापूर्वीची असावी. आस्थापना उद्योगाने EPF, ESIC, GST certificate of incorporation, DPTT व उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी. ह्या आस्थापनांसाठीच्या अटी असतील. मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजनेमध्ये शैक्षणिक अर्हताप्रमाणे प्रतिमहा विद्यावेतन दिले जाईल. तर 12वी पास उमेदवारांसाठी 6,000 रुपये प्रतिमहा विद्यावेतन, ITI पदविका डिप्लोमा धारकांसाठी 8,000 रुपये प्रतिमहा विद्यावेतन आणि पदवीधर पदव्युत्तर उमेदवारांसाठी 10,000 रुपये प्रतिमहा विद्यावेतन दिलं जाईल. आणि हे विद्यावेतन आहे ते ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षणार्थ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये दिले जाईल, असं या मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त गैरहजर राहिल्यास संबंधित प्रशिक्षणार्थ्यांना त्या महिन्याचे विद्यावेतन मिळणार नाही. प्रशिक्षणार्थ्यांनी जर पहिल्या महिन्यातच सोडून गेल्यास तो प्रशिक्षणार्थी विद्यावेतनास पात्र राहणार नाही आणि या योजनेचा दर 2 वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्यास योजनेत सुधारणा करण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारी नॅप्स मॅप्स पूर्ण केलेले व करीत असलेले उमेदवार पात्र राहणार नाही. एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. एकूण आस्थापनामध्ये किंवा उद्योजकाकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 10%, सेवा क्षेत्रासाठी 20% इतके उमेदवार कार्यप्रशिक्षणासाठी घेण्यात येईल.
एकूण 14 जणांची राज्यस्तरीय संनियंत्रण समिती स्थापन करण्यात येत आहे. राज्याचे मुख्य सचिव या समितीचे अध्यक्ष असतील आणि सदस्य सचिव हे आयुक्त कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग असतील. तर दर 4 महिन्यांनी किंवा आवश्यकतेनुसार या समितीची बैठक होईल. सदर GR हा शासनाच्या ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. असा हा महत्त्वपूर्ण GR महाराष्ट्रातील युवा वर्गांसाठी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत जारी करण्यात आलेला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास गरजू मित्रामध्ये याला शेअर करा. RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.